नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आपण एका खूप मस्त ठिकाणी चाललोय, तर त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा.
जय शिवराय मित्रांनो, तर तुम्हाला माहित आहे का सिंहगडच्या पायथ्याला एक शिवपिंड आहे? तर चला तुम्हाला दाखवतो. हे सिंहगड करून तिकडं पायथ्याला गाडी लावून आम्ही इकडं पार्क केलेलं आहे आणि असं आपल्याला इथून ट्रेक करत तिकडे जायचं आहे. तर चला.
आमची ट्रेकला सुरुवातच झाली होती की तिथे आम्हाला मॅक्स नावाचा एक कुत्रा आढळला. तो तर आमच्या खूपच मागं लागला होता.
खूप सुंदर असं दृश्य बघायला भेटतं मित्रांनो, ते पाहू शकता. आणि आपल्याला जायचं इथं, तर चला.
तर मी तुम्हाला एक चांगला सल्ला देतो की जर तुम्हाला ट्रेकचा खरा आनंद घ्यायचा असेल ना, तर शनिवारी किंवा रविवारी ट्रेक करणं टाळा. नाहीतर ना ते अशी पब्लिक आढळते, मग अशी पब्लिकमुळे ना आपल्याला ट्रेकचा जेवढा पाहिजे तेवढा आनंद लुटायला भेटत नाही.
तर मित्रांनो, आपण शिवपिंडाला जाण्याचा ट्रेक आपण अर्धा कंप्लीट केलेला आहे. तर ते पाहू शकता ते डोंगर, तिथं आहे ते शिवपिंड. तर चला तुम्हाला दाखवतो लवकरच, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपला ट्रेक संपलेला आहे, ते पाहू शकता. खूप असा आता अवघड येते, शेवटचा पॉईंट आहे हा. तिथं आपल्याला अवघड आहे. आतापर्यंत काय अवघड आहे, पण याला लागलेला नव्हता. सगळे डोंगर डोंगर पार करून आपण इथं आलेलो आहे. तर पाहू शकता. अरे भाऊ, कसा वाटला ट्रेक?
मध्ये काय सगळे.
मित्रांनो, तर खूप अवघड असा ट्रेक आहे.
e soundtracks dot com.